नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यातील व देशातील क्रीडा क्षेत्रात यशस्वी वाटचाल करणाऱ्या महिला खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी पुणे शहर बॉक्सिंग क्लब व रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने महिला खेळाडू दत्तक योजना सुरू करण्यात आली आहे. She can and she will असा उपक्रम हाती घेण्यात आला असून या उपक्रमात पुणे शहरातील गुणवत्ताप्राप्त महिला खेळाडूंना दर्जेदार क्रीडा साहित्य उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्याचबरोबर खेळाडूंना त्यांच्या डाएट प्लॅन बाबतीतही मार्गदर्शन केलं जाणार असून त्याचप्रमाणे राष्ट्रीय पातळीवर नावाजलेले प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शिबिरसुद्धा आयोजित केलं जाणार आहे. सुरुवातीला पुणे शहरातील राज्य व राष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी करत असलेल्या झीनत शेख, भूमिका खिल्लारे, हर्षदा लोहाट, रिया कुटे, सोनिया सूर्यवंशी, सृष्टी चौरगे, वैष्णवी कदम, समीक्षा सूर्यवंशी हे आठ महिला खेळाडूंची निवड या उपक्रमासाठी करण्यात आल्याची माहिती पुणे शहर बॉक्सिंग असोसिएशनचे कार्याध्यक्ष अविनाश बागवे व रोटरी क्लब पुणेचे अध्यक्ष अभय चिटणीस यांनी दिली आहे.
नमस्कार, मी अविनाश रमेशदादा बागवे, कार्याध्यक्ष पुणे शहर बॉक्सिंग संघटना. आम्ही रोटरी क्लबचे सेंट्रलचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुणे शहर बॉक्सिंग संघटनेचे विविध क्लबचे शहरातले जिल्ह्यातले काही खेळाडूंना, तरुणींना या ठिकाणी यांनी स्पॉन्सरशिप दिली आणि हा ट्रेनिंग कॅम्प त्यांनी आयोजित केला. आणि या ट्रेनिंग कॅम्पमध्ये त्यांच्या माध्यमातून डी चंद्रलाल सर, जे या देशाच्या द्रोणाचार्य पुरस्कार विजेते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पदक विजेते खेळाडू घडलेत, त्यांच्या माध्यमातून पाच दिवस त्यांना ट्रेनिंग मिळाली. विविध पुणे शहरातल्या कोचेसला त्या ठिकाणी ट्रेनिंग मिळाली आणि त्यांच्या माध्यमातून बॉक्सिंगचं स्तर उंचावण्यासाठी अतिशय मदत होणार आहे. आणि पुण्यातल्या ह्या मुली यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नक्कीच त्या ठिकाणी भविष्यामध्ये यश प्राप्त होईल. त्यांच्या माध्यमातून हा पाच दिवस डिसेंबर दोन हजार अकरापासून दोन अकरा आणि आता हे पंधरापर्यंत हे पाच दिवस इंटेन्सिव्ह ट्रेनिंग कॅम्प, म्हणजे दिवसातून तीन तीन सेशन्स त्या ठिकाणी होत होते आणि पुणे शहर आणि जिल्ह्यातून विविध खेळाडूंनी या ठिकाणी भाग घेतला. मी रोटरी क्लबचे विशेष माननीय मुरलीधर राजा सर, ब्रिगेडियर मुरलीधर राजा सर, आमचे कमोडर अजय चिटणीस सर यांचे सर्व सहकारी यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या कॅम्पमध्ये आम्हाला सहकार्य केलं. धन्यवाद.
किती विद्यार्थ्यांनी अ, सहभाग नोंदवला आहे? मुलं किती आहेत, मुली किती आहे आणि याचबरोबर कार्यक्रम कुठल्या ठिकाणी होतो?
वास्तविक पाहता हा कार्यक्रम पुण्यातील भवानीपेठेतील लहुजी वस्ताद क्रीडा संकुल या ठिकाणी लहुजी वस्ताद बॉक्सिंग अकॅडमीमध्ये या ठिकाणी कार्यक्रम होतोय आणि पुणे शहरातून तीन चार वेगळ्या वेगळ्या स्पर्धांमधून त्या ठिकाणी निवड करण्यात आली आणि अनेक शेकडो खेळाडूंनी या ठिकाणी सहभाग घेतला होता, परंतु केवळ आठ ते दहा मुलींची या ठिकाणी निवड करण्यात आली. त्यांच्यासोबत मग त्या ठिकाणी परभणीवरनं दोन, म्हणजे बातमी जेव्हा पेपरला आली, परभणीवरनं दोन मुली त्या ठिकाणी आपल्या पालकांसोबत आल्या, त्यांनी यात सहभाग घेतला आणि इतर स्थानिक यातले जे इतर खेळाडू असे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतला. पण हे चाचणीतून आलेले हे आहेत, याच्यासाठी जवळजवळ अडीचशे तीनशे विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते, पण ज्या कोचनी हे जनरल सरनी त्यांची पहिली चाचणी घेतली, बॅटरी टेस्ट घेतली आणि त्यांच्या ॲबिलिटीजवर त्यांच्या त्या ठिकाणी पर्सनलाइज शेड्यूल त्या ठिकाणी प्लॅन आउट केलं. म्हणून या ठिकाणी हे एकदम पर्सनलाइज आणि इंटेन्सिव्ह ट्रेनिंग कॅम्प झालेला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.